जो मोजणी नकाशा आहे, जो वादीने दाखल केलेला आहे, तो मोजणी नकाशा मेहरबान कोर्टामध्ये तपासला जातो. त्या ठिकाणी जे वादीचे वकील असतात ते मोजणीदाराला नोटीस काढतात आणि मोजणीदाराची स्वतः सरतपास घेतात. त्यानंतर प्रतिवादीचे वकील त्या मोजणीदाराचा उलट तपास घेतात आणि त्या नकाशामध्ये काय त्रुटी आहेत, काही पक्षकार जरुरीचे पक्षकार केले आहेत का, किंवा नेमक्या त्याबाबतची सत्यता असत्यता जी आहे ती पडताळण्यासाठी उलट तपासामध्ये प्रश्न विचारले जातात. आणि त्यानंतर मग मेहरबान कोर्ट त्या नकाशामधील ज्या बाबी, त्याचबरोबर सर तपास, त्याचबरोबर प्रतिवादींनी घेतलेला उलट तपास, ह्या सर्वांचा विचार करून त्या नकाशाबाबत त्या न्यायनिर्णयामध्ये निष्कर्ष नोंदवतात आणि त्यामध्ये ठरतं की ते अतिक्रमित शाबित झालं आहे किंवा नाही. आणि तो नकाशा जर कोर्टामध्ये शाबित झाला तर त्या ठिकाणी अतिक्रमण देण्याबाबतचा आदेश होतो. अन्यथा नकाशा जर शाबित नाही झाला तर दावा डिसमिस केला जातो. अशा प्रकारे नकाशा ज्यांनी तयार केला आहे त्यांना तपासणं खूप गरजेची बाब आहे. त्याशिवाय वादीचा दावा जो आहे तो शाबित होत नाही.